नमस्कार प्रिय मैत्रिणींनो, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे 14 जानेवारीपूर्वी आपल्या अकाउंटमध्ये जमा होतील असे आपल्याला सरकारने सांगितलेले आहे. विधानसभेच्या निवडणूक होण्यापूर्वी नोव्हेंबरपर्यंतचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे 14 जानेवारीपूर्वी म्हणजे संक्रांतीच्या अगोदर महिलांच्या खात्यावर जमा होणार आहेत. माझे तर डिसेंबरचे झाले, पण आता फक्त 14 जानेवारीचे राहिलेले आहेत, तेही 14 जानेवारीपर्यंत जमा होणार आहेत. त्यामुळे सगळ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की आपल्या खात्यावर आता लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. तर या पैशाचा चांगल्या कामासाठी उपयोग करावा महिलांनी आणि महिलांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.